या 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 या, स्वागत आहे तुमचं, स्वागत आहे. हो हो, नमस्कार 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 नमस्कार, या या. अरे त्या बाईसोबत बोल ना. हा, त्या बाईला या म्हण ना.
काय बापा बोलतो. <laughs> हा, या बाई या. हो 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 ताई नमस्कार. हा हो नमस्कार.
या अं, अंदर या, हात पाय पाय धुवा. अं, हो धुतो ना.
घर तर लय मोठं दाट आहे व म्हणा. हा मोठं दाट घर आहे, मस्त पाय ना. हा मोठा बंगलाच आहे बिचारी.
हो गंगा, घर मस्त आहे. माझ्या घरापेक्षा बी चांगलं घर आहे, लय मोठं आहे.
हो ना, एकूण तर एक आहे, एक बहीण लग्न व्हायला आहे, एकच बहीण आणि एकच भाऊ, मस्त आहे बिचारी.
हो <laughs> तकदीरच काढलं बाई, पण माया निशान चालू आहे घरात.
माय बाई, बाहेरून एवढं पॉच आहे तर अंदरून किती मोठं पॉच असेल ना.
हो ना हो, आता अंदर गेल्यावर दिसतेच.
हे आहे बा आमचं घर, हे आहे आमचं असं घर, छोटंसं घर आहे आमचं. छोटंसं नाही आहे हो, छोटंसं आहे काय, एवढा मोठा मोठा घर आहे, बंगला आहे, मोठा बंगला, मोठा बंगला आहे.
हो हे मोठंच आहे. माझ्या सासऱ्याच्या हातचं, सासऱ्याच्या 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 वडिलाच्या हातचं आहे. तिसरी पिढी आहे आमची इथं. अं, हेच आहे आमचं घर. फक्त आता कसं आम्ही नवीन पोरायला नवीन नवीन पद्धतीनं थोडंसं त्याच्या हिशोबानं पॉश केलं, नाही तर जुनंच आहे. बापदा त्याची प्रॉपर्टी असं म्हटलं तर चालते. हो ना बाई, दिसूनच राहिलं. <laughs> हो मस्त आहे. हा खरंच आहे, मस्त आहे. <laughs> हो अं, बसा, मी नाश्ता आणतो. अं, थांबा ना बाई, मी येतो ना तुमच्यासोबत तिकडे.
आम्ही बी येतो, चला.
नाही बसा ना तुम्ही इथं पाहित, मी करतो ना. नाही बाई, येतो ना आम्ही तिकडे. आम्ही काय करू माणसं बसून? तुम्ही म्हटलं म्हणून आम्ही आलो नाही, येतच नव्हतो आम्ही माणसाच्या मधात. अं, चला येतो मी तिकडे.
चित्रा घेऊन जाय, त्या बाई बाईले घेऊन जाय, हं, घेऊन जाय.
बरं चला.
आपल्याला तर सगळं पसंत आहे बा. आ <laughs> भाऊ, आता सांगून देतो तुम्हाला, सगळं पसंत आहे मला. तुमचं सांगा फक्त निर्णय आता, तुम्हाला पसंत आहे की नाही आहे आमची पोरगी? अहो आम्हाला पसंत आहे, पसंत आहे, याली पसंत आहे, पोराली पसंत आहे. झालं तर मग दोन्ही पार्ट्याला जर पसंती पसंती आहे तर मग आता लग्नाचा विषय पुढे वाढवा. साक्षगंध लग्न तुमचं कोणी पाहणार असेल अजून तर बोलावून घ्या. आमचं तर कोणी नाही आहे आता, तुमचं असेल तर पा. नाही नाही, आमचं कोणी नाही आहे, फक्त पोरगी आणि जवाई आहे, तर ते फायनलच्या वेळेवरच आम्ही बोलावून घेऊ. असंच मग आता साक्षगंधाचं ठरवून घ्या. हो, काही द्या घ्यायचं कसं काय, काय अपेक्षा आहे तुमच्या? नाही नाही, आमच्या अपेक्षा काहीच नाही आहे. आम्हाला एक रुपया पाहिजे नाही, फक्त पोरगी आणि नारळ द्या, अं, बाकी आम्हाला काहीच पाहिजे नाही. अं, नाही नाही, आमच्याही भरपूर अपेक्षा आहेत. आमच्याही अपेक्षा आहेत की आमच्याही पोरीचं लग्न, एकच पोरगी आम्हाला थाटामाटात करा. तर असं नाही, आम्ही आमच्या हिशोबानं, आमच्या परीनं, आमच्या प पद्धतीनं आम्ही आमच्या जवायला देऊच. आ, ते गोष्ट अलग आहे. तुमची खुशी खुशीनं तुम्हाला जे द्यायचं असेल तुमच्या जवायला ते तुम्ही देऊ शकता, पण आम्ही स्वतःच्या तोंडात आम्ही असं काहीच मागत नाही ना, आमच्या कोणत्याच प्रकारच्या अपेक्षाही नाही आहेत, कारण आमच्या घरी देवाच्या कृपेनं भरपूर आहे. हा वा वा, हा, चांगले विचार आहेत, चांगले विचार आहेत तुमचे.
हो. <laughs> अम, मी थोडंसं बोलू काय? म्हणजे मोठ्याच्या मधात बोलून राहिलो मी, पण थोडंसं मला काही बोलायचं होतं. अ, बोला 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 मोहनजी, बोला, बिंदास बोला. काय बोलायचं आहे तुम्हाला? हा मामाजी, मला असं वाटते की विनाकारण जसं आजकाल जे चालू आहे लग्नाचा ट्रेंड, ट्रेंडच म्हणा लागेल ती एक प्रकारे. अ, एवढं खर्च करतात आणि एवढं शो ऑफ करतात. म- मला नाही आवडत ते गोष्टी, काहीच आवडत नाहीत मला. एक माझं स्वतःचं स्वमत आहे. बाकी तुम्ही मनीषाला विचारू शकता की तिच्या काय अपेक्षा आहेत लग्नाबद्दल, कारण की मला नाही आवडत. मला असं साध्या आणि सिंपल पद्धतीने लग्न आवडते. एवढा मोठा खर्च करून नाही आवडत मला. विधी सर्व करा, पण एवढा मोठा शो करायची काहीच गरज नाही, असं माझं मत आहे. हं? तेवढेच पैसे जर तुम्ही एखाद्या अ, धर्मशाळेला किंवा अजून अजून इतर कुठं मंदिराला, कुठं अम, शैक्षणिक खर्चासाठी त्या अम, अनाथ आश्रममध्ये जर तुम्ही दान दिले तर त्याचं किती मोठं आपलं कर्म पण चांगलं होते आणि त्याचं त्यांचा आशीर्वाद पण आपल्याला लागते. म्हणजे आपलं जीवन इकडं सुखी होते त्यांच्या आशीर्वादामुळे, असं वाटते मला. विनाकारणचा खर्च करून काही उपयोग नाही आहे मामाजी. जी करा लागते ती करा लागते, पण काही काही खर्च अशी विनाकारणाने फालतू करतो आपण. बरोबर बोलली तुम्ही मोहनजी, बरोबर बोलले जवई बुवा. हा जवई बुवा म्हटलं तुम्हाला बापा, अजून काही ठरलं नाही पण पहिलेच म्हटलं तर बरोबर बोलली तुम्ही, बरोबर बोलली. अं, खरंच हे तर माया मनाला पटत नाही, पण आता आजकालचे ले पिढी आ त्यांना शान शोक आवडते. नाही, असं नाही आहे. जर तिची अपेक्षा असेल लग्नाबद्दल, कारण पोरीच्या बऱ्याच अपेक्षा असतात, तर तिच्याशी तुम्ही बोला आणि त्यानुसार निर्णय घ्या. पण मला तरी वाटते की साध्या आणि सोप्या पद्धतीनेच लग्न चांगलं वाटते. ठीक आहे, मी मनीषासोबत बोलून तुम्हाला कळवतो मग. मी तर म्हणतो साक्षगंध लग्नाच्या वेळेवरच करा. साक्षगंध वेगळं करा, मग लग्न वेगळं करा, ते म्हणतात की पडूच नाही. हं? लग्नाच्या एक दिवस पहिलेच साक्षगंध लावून देऊ आणि दुसऱ्या दिवशी लग्न. हा चालते, असंही चालते. हां, खर्चही कमी लागते आणि वेळ पण वाया जात नाही. हो हो, तुम्ही बोलून घ्या पोरीसोबत, पोरीच्या आईसोबत, कारण लेडीज म्हटल्यानंतर त्यांच्या अपेक्षा बऱ्याच राहतात. <laughs> अरे आहे की नाही, बरोबर आहे की नाही? आपण इथं माणसं लोकांचं झालं, जेंट्स लोकांचं झालं, पण लेडीजच्या अपेक्षा वेगळ्या राहतात. हो ते आहे म्हणा, मी बोलून घेतो मी मनीषासोबत. अरे आजच्या दिवस पोहे येतात की नाही येत म्हटलं. <laughs>
हो आणतो आणतो, हो गरम करून राहिली, आणतो. अं, तर चला ना तिकडे, तिकडे घ्या ना तुम्ही पोहे खाऊन.
नाही नाही, आम्ही बसतो या घरात बसतो. या ना तुम्ही, आपण तिघे जणी संग मग खाऊ ना. आणि आता माय हो, हे एवढं चांगलं घर बांधलं आणि हे एवढं एवढं कोण राहू दिलं बाई प्लास्टर करायचं? <laughs> काम बाकी आहे वाटते.
नाही, कोणतं कोणतं म्हणता बाई तुम्ही? या वाट्यावरचं म्हणता काय? नाही नाही, प्लास्टर काय राहील हो बाई, डिझाईन आहे ना ते नवीन नवीन डिझाईनिंग तर आता अं, लेकराच्या आवडीच्या लेकरं करतात मनानं. मग माझ्या मोहन त्याला आवडली डिझाईन, त्यानं अं, बनवली ते डिझाईन बनवायला लावली मिस्त्रीने, डिझाईन आहे ना.
असं काय? <laughs> मला वाटलं माझ्या प्लास्टरच राहिलं काय.
कशी हो गंगा, काही बोल तुला एवढंही समजत नाही काय? भयाड्यावानी करतो कुठे बी. <laughs> बरं बाई, या तुम्ही प- प- प्लेटात देऊन मग बसू आपण इकडे मोकळं. हो बसा, आलीच मी. गंगा, तुले असं वाटून नाही राहिलं का हो की हे बाई अशी आपल्या संग मोकळी नाही बोलून राहिली? हं? जशी माझ्या घरी आली होती त्या दिवशी अशी चांगली चरक चरक मस्त बोलत जाय, मोकळी बोलत जाय, तशी आज अशी मनात काहीतरी कपट ठेवून बोलून राहिली. न असं वाटतं तिचं कोणतरी तोंड दाबलं का काय, तिला कोणी काही सांगलं काय, असं असं वाटून नाही राहिलं का तुले?
आता तुझ्या घरी आली होती त्या दिवशी मी होती का तुझ्या घरी? हं? मला काय माहिती त्या घरी आल्यावर कशी बोलत जाय ती बाई. त्या बाईची माहिती पर्यंतच ओळख झाली हो. तुला माहित कशी बोलत जाय आणि कशी नाही बोलत जाय तर.
हम्म, नाही त्या दिवसासारखी ही बाई बोलूनच नाही राहिली गळ्यात. तू काही म्हण, काहीतरी मनावर वजन ठेवून ही बाई बोलून राहिली आपल्या संग, काहीतरी दडपणाखाली बोलून राहिली. हं, काय मीत काय झालं तर कुठं काय झालं? हं? अं, विचारू तर कसं विचारू त्या बाईला, हेच नाही समजून राहिलं मला.
काय माहित बापा काय झालं शिंगोडे. हं? पसंत नाही का तिले संबंध?
नाही व, त्या दिवशी तर कालचीच गोष्ट आहे की नाही, पसंत आहे पसंत आहे करे, आज अचानक कसं काय?
जाऊ दे आता, सम- समजीनच ना. अं, असलं काही तर सांगीनच ते आपल्याला, एकदम कसं काय विचारतो. हम्म, बसा बाई, इथंच बसू आपण आता, याच घरात बसू आपण आता, नाश्ता याच घरात करू, तिकडे काही जाऊ नये आता.
हो याच घरात करू. हं, तुम्हाला माझ्या मनातली एक गोष्ट विचारतो, विचारू काय? विचारा ना बाई, विचारा ना. मला बी असं वाटलं लय वेळचं की तुम्ही काहीतरी लपून राहिले आमच्यापासून, कारण की आम्ही आल्यापासून तुम्ही मोकळ्या बोलूनच नाही राहिल्या. मी आता तेच म्हटलं गंगाले की या बाईले असं अं, काय झालं म्हटलं अचानक हा दडपणाखाली वागून राहिल्या म्हटलं या. मग बोला ना बाई, सांगा ना मनात काय आहे तुमच्या तर. अं, कोण्याच प्रकारचे मतभेद मनात ठेवू नका बाई. हां, संबंध करताना असा मोकळा मनानं केला पाहिजे. मतभेद असे वाढत जातात बाई दिवसेंदिवस. हां, त्या गोष्टी तिथेच मिटून टाकल्या पाहिजे. मोकळं बोल बोलून मोकळं बोलून मोकळं असा स्वभाव आहे माया. आता सांगा बाई, तुमच्या मनात काय आहे आमच्याबद्दल? तुम्हाला पसंत आहे नाही आहे? हां, अजून काहीच गोष्ट पुढे नाही गेली. आताच बोलून मोकळं व्हा बाई, आयुष्यभर मनात ठेवू नका. हो, मग मी त्याच विचाराची आहे. अं, गंगाबाई, तुमची अं, सून आहे म्हणतात या गावातली, चित्रलेखाबाईची पत्नी?
हो हो हो, माई सून आहे या गावातली. हो.
तर बाई चित्रलेखा बाई आल्या होत्या काल माझ्या घरी.
बस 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 बाई बस, आता काही सांगू नका मले पुढचं, काही सांगू नका. आता समजलं मला, सगळं समजलं आता. चित्रलेखा बाई मा जलात बाई आहे अशी ना माई. हं, तिनं भडकवलं तुम्हाला, तिनं आग लावून दिली तुमच्या मनात. असं तेच तर म्हटलं, माझ्या ध्यानातच नव्हतं गड्या. हं? असं असं झालं नाही, मला काही ऐकायचं नाही बाई. तिच्या पोरासाठी पहिले संबंध गेला होता या मनीषाचा. तो पोरगा म्हणजे पोरगा नाही, पोरगा पसंत होता मनीषाले, पण पोराची माय पसंत नव्हती. तुम्ही एका गावात राहता बाई, तुम्हाला चित्रलेखाबाईचा स्वभाव अजून माहीत नाही काय? हं? तिनं आग लावून दिली तुमच्या मनात. पण तिने जे तुम्हाला सांगितलं असेल, काही सांगितलं असेल, ते सगळं खोटं, साफ खोटं आहे.
बाई आम्ही एका गावात राहतो पण आमचे काही एवढे संबंध नाही आहेत. पण काहून कुठं सांगतील त्या? त्यांनी सांगितलं पोरीचं कॅरेक्टर चांगलं नाही आहे म्हणून. नाही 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 बाई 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 काय बाई काय काय बोलली ती? बापा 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 बाई साप कुठं आहे, साप कुठं आहे? तुम्ही कुठे विचारपूस करा, कुठे बी करा, पुऱ्या माया आमच्या हंगामापुरात कुठे बी विचारा, कुठे बी विचारा माय मनीषा कशी पोरगी आहे तर. बापा काय काय बोलली ती बाई तुम्हाला असं? बापा तुम्ही मला कोणत्या देवा शपथ घालायला लावा, मी घालतो बापा, पण माझ्या पोरीला कलंक नका लावू. नाही झाला चालते संबंध मला तुमच्या बी घरी, पण माझ्या पोरीला कलंक नका लावू, तिच्या पोटी पोरगी नाही आहे. काही बोलते लोकांच्या पोरीले.
तुम्ही तिच्यावर भरोसा करू नका बाई, एक नंबरची जल्लाद बाई आहे ती. तुम्हाला काय वाटते, तुम्हाला काय वाटते ते महत्वाचं आहे. तुम्हाला चांगलं वाटते वाटते की नाही वाटत आमची मनीषा?
नाही बाई मला तर चांगलीच वाटली बापा ती पोरगी, पण तसं माया मनात आता कोणाही एकदम म्हटल्यावर कोणाच्या मनात येतेच ना बाई. मी बी पोरीची माया हो बरं, मला बी पोरगी आहे, लग्न व्हायला आहे, तसं काही नाही. पण कसं एकदम असं सांगितल्यावर जास्ती बसली माया मनाले. ह्या बाबाई माया मनात जे होतं ती बोलून मोकळी झाली, मला वाटलंच मला तसं काही नशीन. नाही बापा नाही, तिच्यावर नका विश्वास करू बाई, तुम्ही नका विश्वास करू तिच्यावर. एक नंबरची खोटी बाई आहे गंगाची इन गंगा पाय व गंगा कशी केलं त्या इनीनं पाय.
जाऊ का तिच्या झिट्या वाढायला तिच्या घरी नाही तुम्ही? हा आपटू का झिट्या धरून तिच्या चांगला मग?
नाही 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 बापा बाई, आ भांडण नाही पाहिजे बापा आपल्याला. नाही पा मी कोणाला काही म्हटलं का, काय केलं काय, तिने मला सांगलं का आले मी तुम्हाला आज तुमची गोष्ट साफ करून टाकली, माझ्या मन हलकं करून टाकलं. जाऊ द्या आता, तिचं पाप पुण्य तिच्यापाशी. आपली पोरगी चांगली आहे की नाही, जाऊ दे, मला भरोसा आहे ना, मग आम्ही संबंध करतो. हा माझ्या पोराला पसंत आहे, आम्हाला सगळ्याला पसंत आहे. पक्कच समजा. आता माणसं माणसाचं बोलणं झालं, आपलं बाय बायाचं बोलणं पक्कं समजा. मग बाई तुम्ही नका टेन्शन घेऊ बरं, मनीषाची आई म्हणजे मनीषा माझ्या घरी सुखात राहील, पोरीसारखंच वागीन मी. मला मला बी एक पोरगी आहे ना, तिचं बी लग्न व्हायला. हां मी दुखत नाही तुमच्या पोरीला, तुम्ही टेन्शन नका घेऊ. त्यातली बाईच नाही आहे ना, मी मागं टोमणे डामणे मारी नाही, दुखी कोणाली नाही. नाही माझ्या मनातली मी सगळं साफ करून टाकलं, क्लिअर करून टाकलं की नाही. जाऊ द्या गंगाबाई, तुम्ही शांत होऊन जा, पहिल्या काळात भांडण करू. तिची बी पुती तुमच्या घरी सून म्हणून गेलाय आणि तुमच्या सुनेला काही त्रास गिरास नका देऊ बापा. ते काकून असं म्हटलं, काकून असं म्हटलं, इथेच गोष्ट दफून टाकत आहे.
नाही जी बाई, मॅसनील तर देत नाही, पण तिच्या झिट्या नक्की लुसतो मी आता.
जाऊ दे गंगा, आता नको काही करू बापा, राहू दे आता, राहू दे. एखादा दिवशी तुझ्या घरी आली म्हणजे म्हणतो तिले, जाऊ दे. शोभलं नाही पण ते दिले बाबा गंगा, हे शोभलं नाही बरं.
नाही व, तिला हिंगा दाखवाच लागेल मला एखाद्या बाबतीत, दाखवाच लागेल तिले.